नमस्कार, मी राधिका आणि Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम गावरान पद्धतीनं ranbhaji तयार करणार आहोत करटुल्याची. बघू शकता एकदम छान आहेत हिरवे हिरवे. ही विशेष म्हणजे ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच भेटते, इतर दिवशी आपल्याला पाहिजे असेल तरी देखील मिळत नाही आणि थोडीशी इतर भाज्यापेक्षा महाग पण असते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण करटुले छान स्वच्छ धुवून घेऊया, कारण की यावरती माती वगैरे असते आणि याला काटे असल्यामुळे आतमध्ये याच्यामध्ये माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत करटुले. आता ही भाजी आपल्याला भरून करायची आहे आणि कोणी कोणी याच्या फोडी देखील करतं, पण या ठिकाणी मी भरलेली करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला वांग्यासारखे काप द्यायचे आहेत. आणि खूपच जाड जर असतील तर यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि कोवळी जर असतील तर बिया राहू द्यायच्या. तर असे जर जाड असतील तर मग यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि बिया जरी ठेवल्या तरी काही हरकत नाही, कारण ही भाजी एकदम पौष्टिक अशी असते. बिया यासाठी काढायच्या आहेत की खाताना थोड्याशा जाडसर दाताखाली येतात, त्यामुळे ह्या बिया काढून घ्यायच्या आणि कोवळ्या असतील तर राहू द्यायच्या. आता अशा प्रकारे आपण सर्व करटुले कट करून घेऊया. अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व करटुल्याला काप देऊन घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाला तयार करणार आहोत भरण्यासाठी. आता पहिल्यांदा आपल्याला हे मी थोडासा मसाला तयार करून घेतलेला आहे. चार पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, कराळाचं कूट आहे आणि थोडंसं तिळाचं कूट, तर सगळं मिळून मी एक चमचा कुटून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे दोन चमचे, दोन ते तीन चमचे, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचं आहे आणि नंतर करटुल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा काळा मसाला देखील आपल्याला ॲड करायचा आहे आणि यामध्ये थोडासा काळा मसाला एक चमचाभर.
आता हे सारण आपल्याला करटुल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. यामध्ये गच्च असं सारण भरून घ्यायचं आहे. ही भाजी फोडीची देखील आपण करू शकतो, डाळ वगैरे टाकून, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ देखील यामध्ये वापरून करू शकतो. अशा पद्धतीने आपण पूर्ण करटुले भरून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व करटुले भरून घेतलेले आहे. आता आपण भाजी फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया पहिल्यांदा. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लसूण पेस्ट, थोडीशी हळद टाकायची आहे आणि यामध्ये आपण करटुले टाकून घेणार आहोत. करटुले छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे पूर्ण. कर्टुल्याची भाजी शिजवण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागू शकतात. आता यावरती आपल्याला प्लेट किंवा ताट झाकून ठेवायचं आणि यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. प्लेटवरती पाणी टाकल्यामुळे प्लेटला वाफ येईल ना, त्याचे थेंब भाजीमध्ये पडल्याने भाजी आपली नरम होते. त्यामुळे वरती प्लेटवरती किंवा ताटावरती पाणी ठेवायचं आणि अशीच भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. बघू शकता आपली भाजी थोडी थोडी शिजायला लागलेली आहे, तरी पण अजून पाच मिनिटं लागू शकतात.
कारण यामध्ये काही काही करटुले थोडेसे जाड होते आणि जे कोवळे होते ते शिजलेले आहेत. तरी पण आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया. आणि तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर मग हे जे ताटावरती पाणी असतं त्यानेच आपली भाजी शिजते आणि जर रस्सा हवा असेल तर यातलंच पाणी आपल्याला टाकायचं आहे भाजीमध्ये. बघू शकता भाजी एकदम छान अशी दिसत आहे, रंग पण छान आलेला आहे भाजीला. थोडीशी घट्टसर वाटत आहे आणि माझ्याकडे मुलांना थोडीशी पातळ हवी असते, त्यामुळे यातलंच पाणी मी थोडंसं टाकून घेणार आहे. ही भाजी भाकरीसोबत एकदम छान लागते. पावसाळ्यामध्ये जेवढ्याही पालेभाज्या आणि रानभाज्या येतात त्या आपण सगळ्या खाल्ल्या पाहिजे. आणि ह्या भाज्या विशेष म्हणजे वर्षातनं एकदाच येत असतात पावसाळ्यामध्ये. आता आपण ही भाजी थोडा वेळ वाफवून घेऊया आणि लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता भाजी छान व्यवस्थित शिजलेली आहे, एकदम जबरदस्त अशी आपली रानभाजी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम नरम शिजलेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता एकदम झणझणीत अशी आपली गावरान पद्धतीची कर्टुल्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.